Hindu Jan Akrosh Morcha बीडमध्ये होतो आणि त्यासाठी gopichand padalkar दाखल झाले. भाऊ, काय सांगाल?
हिंदू समाजामध्ये एकजूट करणं, काही गोष्टी त्यांना समजावून सांगणं, ते सर्व धर्म समभावाचं खूळ त्यांच्या डोक्यात बसलेलं आहे ते खूळ काढणं आणि बऱ्याच लँड जिहाद, लव जिहादच्या घटना आहेत त्या संदर्भामध्ये जाहीर वाच्यता करणं, लोकांच्यामध्ये जागृती करणं. सरकार सरकारच्या पद्धतीनं काम करतंय. अत्यंत कणखर मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहेत, तेच गृहमंत्री आहेत, त्यामुळं सरकारच्या कारवाया सुरू आहेत. परंतु लोकांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जागृती होणं आणि त्यांच्यामध्ये संघटितपणा होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून या आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
गोवंशबंदी हत्या आपल्याकडे महाराष्ट्रात कायदा लागू झाला, मात्र तरी देखील गायींची हत्या थांबली नाही असं आता मिलिंद एकबोटे म्हणाले.
हो,
मोठ्या प्रमाणात गायींची हत्या आजही केली जाते.
नाही, बरोबर आहे. अजून चोरून गायींची हत्या करण्याचं काही लोकांचा जो स्वभाव आहे, मूळ स्वभाव, तो जात नाही आणि म्हणून त्यांना ठेचून काढणं आणि जो देशी गोवंश आहे तो वाचला पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, त्याचं जतन झालं पाहिजे, यासाठी आमचे गोरक्षक काम करतायत, त्यांना पाठबळ देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
मात्र तुमच्यासोबत आंदोलनामध्ये सहभागी झाले संग्राम जगताप यांना अजितदादांनी बोलून घेतलं आणि त्यांना नोटीस देखील दिली गेली. 3 दिवसामध्ये त्यांना त्या नोटीसचं उत्तर देखील द्यायचं.
नाही, मला हे माहीत नाही, मला तुमच्याकडून कळतंय, परंतु कालच ते अहिल्यानगरला होते, तिथल्या काल नाही परवा त्या मोर्चामध्ये सहभागी होते. खूप चांगल्या पद्धतीनं ते हिंदुत्वाची भूमिका मांडतायत. जिथं जिथं अन्याय होईल, जिथं जिथं अडचण येईल तिथं संग्राम भैया जगताप धावून येत आहेत.
मात्र आज त्यांना मुंबईला बोलून घेतलं स्पेशल त्यांची भेट घेण्यासाठी.
ठीक आहे, मुंबई आज मंगळवार आहे, कॅबिनेट असते, प्रत्येक आमदार मुंबईला जात असतो, गेले असतील.
आजच्या मोर्चाला येणार आहेत का ते नेमकं?
माझं त्यांचं बोलणं झालं नाही. हिंदुत्वावरती खूप चांगल्या पद्धतीने घेत राहतील असा मला ठाम विश्वास आहे.
एकंदरीत जर बघितलं तर बीडमधल्या आक्रोश मोर्चामध्ये आता संग्राम जगताप हे उपस्थित राहतील का नाही या अनुषंगाने देखील आता gopichand padalkar यांनी देखील सांगितलं की ते त्यांचं बोलणं झालेलं नाही. त्यामुळे नेमका बीडचा आजचा जो काही आक्रोश मोर्चा आहे तो कशा पद्धतीने होतो आणि नेमकं या ठिकाणी gopichand padalkar काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.